भारतीय जनता पार्टी संघटन पर्व दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय जनता पार्टी वसमत पूर्व पश्चिम शहर मंडळ अध्यक्षपदाची निवड. दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार व महाराष्ट्र प्रदेश भाजपा उपाध्यक्ष गजानन घुगे, माजी आमदार रामराव वडकुते तसेच अशोक ठेंगले मंडळ निवडणूक प्रभारी यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा शहराध्यक्षपदी विष्णुभाऊ बोचकर, वसमत पूर्व मंडळ अध्यक्षपदी डॉक्टर अवधूत शिंदे, वसमत पश्चिम मंडळ अध्यक्षपदी ज्ञानेश्वर गुंजाळ यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी शासकीय विश्रामगृह येथे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड झाल्यानंतर सर्वप्रथम डीसी नाईन मराठी न्यूजशी बोलताना अवधूत शिंदे काय म्हणाले पहा.
वर्षापासून एक जानेवारीपासून भाजपाचं संघटन पर्व या अंतर्गत पहिल्यांदा सक्रिय सदस्य नोंदणी, नंतर सक्रिय सदस्य नोंदणी, त्यानंतर मंडल अध्यक्षाची नियुक्ती, नंतर जिल्हाध्यक्षाची, प्रदेशाध्यक्षाची आणि राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही प्रोसिजर अत्यंत पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने आज मंडल अध्यक्षाची इथं निवड इथल्या आमचे मार्गदर्शक गजाननरावजी घुगे साहेब, वडकुते साहेब आणि ठेंगलजी यांच्या निवडणूक अधिकारी म्हणून यांनी इथली निवडणूक प्रक्रिया पार पाडली. या अंतर्गत मी इथल्या आपल्या वसमतच्या माननीय बोड्डेवार साहेब, माननीय तांबाळेताई, खोबराजी पाटील नवाडे, आपले श्रीकांतजी देशपांडे नाना आणि सर्व ज्येष्ठ मंडळी यांचं मी आभार मानतो की मागील दीड वर्षापासून मी भाजपाचा ग्रामीणचा मंडलाध्यक्ष होतो आणि आता पुन्हा सुद्धा पक्षाने माझ्यावर ग्रामीणच्या पूर्व मंडलाध्यक्षाचा धुरा सोपवली आहे. यासाठी मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, अमितजी शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, रवींद्र चव्हाण, आपल्या जिल्ह्याचे माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे, फुलाजी शिंदे साहेब आणि या जिल्हा बॉडीच्या सगळ्या नेतृत्वाचं आभार मानतो. इथल इथल्या आपल्या तालुक्याच्या सर्व नेतृत्वाचा आभार मानतो आणि पक्षाने जे दिलेली जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे लोकांपर्यंत या पोहोचण्याचा मी आणि आमचे सहकारी आमचे ज्ञानेश्वर मुंजाळजी पश्चिमचे आणि विष्णूजी बोचकर या शहराचे, आम्ही या वसमतच्या नगरीमध्ये भाजपाचं संघटन कशा प्रकारे मजबूत करता येईल यासाठी निश्चित रात्रंदिवस प्रयत्न करणार आहे आणि तुमच्या मार्फत आणि सगळ्याच्या मार्फत देशात भाजपाचे माननीय मोदी साहेबांचे विचार पोहोचण्यासाठी सगळे प्रयत्न करणार आहे.
आगामी काळातल्या निवडणुका येणार आहेत, तुमच्या निवडीचा काही फायदा होईल का भाजपला?
म- मी एक सर्वसाधारण भाजपचा कार्यकर्ता आहे आणि माझ्या मंडलांतर्गत येणाऱ्या सर्व निवडणुका भाजप ताकदीने लढणार आहे आणि तिथल्या सर्व उमेदवारांना आणि जे पक्षाने दिलेले उमेदवार आहे यांना कशा प्रकारे चांगल्या प्रकारे निवडून आणता येईल यासाठी मी सदैव प्रयत्न करणार आहे. पक्षाने जो आदेश राहील, येणाऱ्या निवडणुका युतीमध्ये राहतील किंवा आपल्या आपल्या अं, भाजपच्या पर्सनल राहतील, पण यामध्ये जे ज्या प्रकारे निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये निश्चितच आपल्या पक्षाचं वर्चस्व कसं राहील साठी मी सदैव प्रयत्न करणार आहे.